मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, कारण मागे सोळा टक्के जे आरक्षण दिलं होतं ते कोर्टामध्ये टिकलं नाही, कारण ते आपल्या याच्या विरोधामध्ये याच्या टक्केवारीच्या वर गेलेलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला ते नाही भेटलं. कारण ओबीसीतून जर आरक्षण दिलं तरच हे आपलं आरक्षण टिकते, कारण आमचा अर्धा बांधव हा ओबीसीमध्ये आहे आणि अर्धा बांधव हा ओपनमध्ये आहे. असं का सरकारला कशी जाग येत नाही की त्यांनी आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यायला पाहिजे आणि आमच्या समाज बांधवावर झालेले गुन्हे सुद्धा त्यांनी मागे घ्यायला पाहिजे, हे आमच्या खूप प्रमुख मागण्या आहेत. आणि आरक्षण हे नक्की ओबीसीतूनच मिळालं पाहिजे. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा लागू करण्यात यावा, कारण आमचे सगळे सोयरे विदर्भात आहेत आणि पश्चिम maharashtra त देखील आहेत, त्यांना आरक्षण आहे, त्यांना ओबीसीतून आरक्षण आहे. पण आमच्या मराठवाड्याने काय अन्याय केला की तुम्ही आम्हाला ओबीसीतून आरक्षण देत नाही? आमची सरकारला एकच मागणी आहे की आरक्षण हे आम्हाला ओबीसीतूनच मिळालं पाहिजे, ओबीसीतूनच मिळालं पाहिजे. हा आमच्या आमचा दुसऱ्या ओबीसीला किंवा आमच्या दुसऱ्या इतर अनुसूचित जाती जमातींना काहीही विरोध नाही. आमचा हा लढा आमच्या स्वतःच्या जातीसाठी आहे, आमच्या समाजासाठी आहे, इतर जातींसाठी हा आमचा लढा नाही. किंवा आम्ही ओबीसीचं आरक्षण किंवा दुसऱ्या समाजाचं आरक्षण ओरबडून किंवा घेत घेत नाही ओरबडून वगैरे, हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे आणि सरकारने ते आम्हाला दिलंच पाहिजे. ओबीसीतूनच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे.